हॅलो एव्हरीवन, चला तर मग आजची सुरुवात आपण ब्रेकफास्टनेच करूयात. तर छानपैकी इकडे पोहे सकाळी केलेच होते. सकाळी म्हणण्यापेक्षा पंधरा वीस मिनटापूर्वी यांना केले होते. त्यानंतर मग म्हटले निघून गेले. त्यानंतर म्हटलं चला आपण पण आता ब्रेकफास्ट करून घ्यावात. नंतर दुपारी ते पोहे खायचे म्हटलं जीवावर येतं, कडक सारे होऊन जातात. आणि माझ्याकडे नेहमी असं असतं सगळं गरमागरमच जेवण किंवा नाश्ता वगैरे सगळं काही असतं. तर म्हटलं चला आता मी पण पोहे आणि चहा मस्त घेते आणि पोहे आणि चहा खाऊन घेते आणि त्यानंतर मग बाकीची कामं करायला घेते. तर पोहे मस्त गरम करून घेतले आणि मस्त ब्रेकफास्ट करून घेतला. ब्रेकफास्ट करता करता एकीकडे दूध तापायला ठेवायचं होतं मला, कारण की दूध संपलं होतं. आणि त्यानंतर मग म्हटलं मला एक पार्सल रिसीव झालं. यांच्याशी बोलत होते मी आणि म्हणजे हे चालले होते, परत आले होते आणि परत चालले होते. त्याच्यानंतर मध्ये गेले आणि मस्त पोहे मी नाश्ता केला आणि त्यानंतर मला पार्सल रिसीव झालं. पार्सल रिसीव झाल्यानंतर दमच काही निघेना. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते की काय पार्सल रिसीव झालेलं आहे. आणि तुम्हाला बाय करायचं असेल तर मी आधीच सांगून टाकते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे मी, त्या लिंकवर तुम्ही टॅप करू शकता आणि तुम्ही ते बाय करू शकता. अगदी आणि अगदी असं छान असं किचनचा मी हे मागवलेलं आहे स्पून ठेवण्यासाठी, की तुम्ही बघू शकता दिसाय तर खूप ॲट्रॅक्टिव्ह आहे आणि छो छान असं आहे आणि मजबूत असं आहे. आणि दोन्ही साईडला दोन कड्या आहेत त्याला पकडायला, त्यामध्ये स्पून वगैरे तुम्ही ठेवू शकता स्टोअर करून. तर मी माझ्या किचनसाठी मागवलेले आहे खास ते स्पून ठेवण्यासाठी. आणि ही एक साडी जी मला रिसीव झालेली आहे रेड कलरमध्ये, डेली वेअरची साडी म्हण ही आहे आणि अगदी सॉफ्ट असं मटेरियल आहे, खूप छान आणि अगदी म्हणजे अगदी रिजनेबल रेट, तीनशे साडे तीनशे चौतीस रुपयाची साडी आहे ही फक्त आणि खूप सॉफ्ट मटेरियल आहे तिचं. आणि मी अशीच मला मागवली होती की डेली वेअरसाठी, तर खूप छान साडी आलेली आहे. तिचं पण मी लिंक देईल तुम्हाला खाली, तर लिंकवर टॅप करा. आणि त्यानंतर त्यानंतर मग काय म्हटलं चला आता जरा थोडंसं क्लिनिंग करून घेऊयात किचनचं. थोडंसं खराब झालं होतं, खराब म्हणण्यापेक्षा जी स्टाईल असते ना, जे आपण किचनच्यामध्ये जेवणाला भाजीला काही फोडण्या वगैरे देतो तर ती भाजी फोडणी वगैरे उडत असते. तर सो म्हटलं की आपण रोजचं खालून किचन वगैरे तर क्लीन करतच असतो. त्यानंतर म्हटलं वरची जी स्टाईल आहे ती पण आपण जेवढा हात जातो तेवढी क्लीन करत असतो, पण वरच्या स्टाईलला काही हात जात नाही. त्यामुळे म्हटलं तिला क्लीन करणं गरजेचंच आहे, कारण की ती फार म्हणजे अशी तेलकट डाग वगैरे होऊन जातात. तर म्हटलं चला आज ती क्लिनिंग करून घेऊया. किचन क्लीन करायचं म्हटल्यावरती डीपमध्ये तर फार मेहनत घ्यावी लागते. म्हटलं की पूर्ण व्यवस्थित उभं राहून आणि पाय घसरते की ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन पूर्णपणे किचनवरती चढून पूर्ण वरची स्टाईल आहे जी ती पण क्लीन करायची होती. सो ती व्यवस्थित क्लीन करून घेतली. आणि अशी डीप क्लिनिंग ही आठवड्यातून दोनदा तरी किंवा दोन आठवड्यातून दोनदा तरी झालीच पाहिजे, कारण की कारण रोजची क्लिनिंग तर आपण खाली करतच असतो, पण वरती सगळे तेलकट डाग वगैरे जे असतात ते आपल्याला कळून येते. पण जेव्हा नजर त्यांच्या जवळ जाते ना त्या पिरियडला असं वाटतं की यार खरंच खूपच खराब झालेलं आहे. तसंच मला काही आज दिसलं तर म्हटलं चला आज हात सरशी हातासरशी ते करून घ्यावं म्हण. तर ह्या टाईमला पिल्लू पण आलं होतं, ते घरात बडबड करत होतं, मम्मा असं मम्मा तसं, म्हणजे बऱ्याच गोष्टी चालल्या होत्या त्याच्या पण. आणि ते करता करता मस्त क्लिनिंग सगळी झाल्यानंतर मी मस्त कोरड्या कापडाने पुसून घेतलं सगळं, जेणेकरून जे ओले डाग राहता कामा नये. आणि ओले डाग राहिले तर लगेच त्याच्यावर जाऊन ब हे पकडते, आपण जेवणाची फोडणी वगैरे दिली की लगेच जाऊन पकडते. मग कोरडं केलं ना किचन जरा छान वाटतं, बऱ्याच दिवस राहतं पण टापटीप. आणि मी गॅसवर ज्या वाट्या ठेवल्यात ना त्याचं मागचं कारण असं की सगळं पाईप पाणी ओ ओतत असते मी पूर्ण वरतून, तर ते गॅसच्या जाळीमध्ये जाऊ नये आणि मग नंतर गॅस बंदच पडतो किंवा लवकर चालू होत नाही वगैरे, या गोष्टी घडू नये म्हणून गॅसच्या त्या ह्याच्यावरती मी जाळा असे बाऊल ठेवलेले होते.
त्यानंतर सगळं काही क्लिनिंग झाल्यानंतर बऱ्यापैकी किचन जरा स्वच्छ वाटू लागतो आणि दिसायला पण छान वाटतो आणि अगदी प्रसन्न वाटतं आणि म्हणजे तिथे काम करायला पण भारी वाटतं. तर अशा प्रकारे छानसं हे केलं. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे, मी मगाशीच तुम्हाला दाखवलं की माझे स्पून ठेवण्यासाठी मी एक हे रॅकर मागवलं होतं आणि इतकं छान असं आलं आणि मस्त असं त्यात सेटअप करून सगळे ठेवले. नवीन रॅकर आला म्हणून सगळे स्पून घासून टाकले. <laughs> काही काम नसतं म्हणजे काम नसल्यासारखंच काम करत होते. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इतकं छान मस्त त्यात स्टोअर करून ठेवले ते सगळे काही स्पून आणि वगैरे आणि फोक वगैरे सगळं छान वाटत होतं आणि अगदी छान वाटत होतं आणि अगदी रिजनेबल रेट आहे. दोनशे एकवीस रुपयामध्ये ते मला आलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर लिंक मी खाली देते, त्यावर क्लिक करा आणि घेऊ शकता. आणि हे माझ्या लग्नामधले स्पून आहे, त्यातले अर्धे स्पून खराब झालेले आहेत. ते माझ्या डायनिंग टेबलवर असतात खरं तर, मी इकडे ठेवले होते. आता डायनिंग टेबलला परत सेट केले आणि खूप छान असं दिसतंय, अगदी म्हणजे छान वाटतंय. किचनला वेगळाच लुक आलेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते पूर्ण किचनचा लुक. आणि इकडचा माझा डायनिंग टेबल आहे तोही मी पूर्ण क्लीन करून घेतला. इकडे माझी ग्लास पेंटिंग लावलेली होती आणि इकडे जास्त काही ठेवत नाही मी मोस्टली, पण मुलं काय माहिती आहेत ना तुम्हाला, इकडची वस्तू तिकडे, तिकडची वस्तू खूप सारा पसारा करून ठेवतात. इकडे मी मस्त यामध्ये बास्केटमध्ये फ्रूट ठेवलेले होते, तो त्यांचा खाऊचा डब्बा आहे स्टीलचा आणि इकडे गुळाचा डब्बा आहे की जेणेकरून इथं जात एक स्पून खाल्ला तरी म्हणजे ओके. आणि इकडे मी ते स्पून ठेवले होते. असा काहीसा माझा डायनिंग टेबल दिसतो आणि त्याचे चेअर मी वॉश करत होते, त्यामुळे ते बाजूला ठेवले होते. आणि आता मी छान वॉश करून ते लावून घेतलेले आहेत. आणि त्याच्या खाली म्हणाल तर माझ्या दोन पिंप आहेत, त्यामध्ये काही नाही तांदूळ ठेवलेले आहेत आणि मला स्टोअर करण्यासाठी जागा नाही आहे, सो ते स्टोअर करण्यासाठी मी तिथे स्पेस ठेवली आहे. कारण की कसं आहे की मुलं हात नाही लावायला पाहिजे, त्यामुळे ते एकदम खाली सरून ठेवलेले आहेत आणि तिथं कोणी जास्त जात पण नाही आहेत. तिथे मला स्टोरेज करून घ्यायचे, नेक्स्ट टाईम आपण लवकरच मी ते करणार आहे. तर अशा प्रकारे वातावरण खूप सारं ढगाळलेलं झालं होतं आणि खूप सारा अंधार पडला होता. तीनचा वेळ होता आणि बघू शकता तुम्ही किती अंधार पडला होता. पावसाने दोन दिवस तीन दिवस सुट्टी दिली होती असं म्हटलं, पण अगदी अशी जोरात सर आली, इतकं वातावरण आणि ढग विजविजा कडकडायला लागल्या. आणि बघू शकता तीनच्या सुमारास इतका सारा अंधार पडला होता घरामध्येच, तर बाहेर किती असेल असं पूर्ण वातावरण चेंजच झालं होतं थोड्या वेळातच. कारण सकाळी ऊन आणि त्याच्यानंतर इतका सारा जोरात पाऊस आला की काय विचारूच नका. पाऊस उघडल्यानंतर मग दक्ष आला, दक्षला काहीसं ट्युशनला सोडून आले आणि तिथून आल्यानंतर तुम्ही बघू शकता काहीतरी ते माझ्या चेहऱ्यात चेंज असेल, काय नक्की सांगा कमेंट करून. त्यानंतर हे माझं छानसं किचन, पाणी वगैरे भरून ठेवल्यानंतर मुलांना घेता येतं हाताने. आणि त्यानंतर आता मी चालली आहे बाहेर.
सगळं काही छान आवरल्यानंतर आम्ही आता चाललेलो आहे. कुठे चाललो बेटा सांग ना कोणाला? ठीक आहे. सगळं काही छान असं आवरल्यानंतर आत्ता मी चालली आहे रक्षाबंधनची. हम्म. काय बाजू मी दमली. चलो गाईज, मिलते हैं आगे से, बाय.
बाहेरून जाऊन आले, जरा रक्षाबंधनचे जे पेढे वगैरे ते घ्यायला गे-, गेले होते. तिथून आले, फिल्टरवाले काका सर्व्हिसिंग लावले होते, त्यांनी सर्व्हिसिंग करेपर्यंत स्वयंपाकाला आज लेट झाला. छानसा असा स्वयंपाक करून घेतला आणि चपात्या वगैरे केला आणि त्यांचे फ्रेंड येणार होते जेवायला, म्हणून स्वयंपाकात सगळे काही मेनू बनवले. पण सगळा स्वयंपाक झाल्यानंतर कळलं की त्यांना खूप उशीर झाला, ते काही येणार नाही आहेत. सो असा माझा स-, सगळा म्हणजे मुलांचा जास्त मूड ऑफ झाला, कारण ते फार वेटिंगवर होते. त्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं. छानसा असा काही मेनू होता. बेबी माझा स्वतःच्या स्वतः प्लेट घेऊन जाता रोज, खूप भारी आहे माझा दक्ष, खूप म्हणजे खूप भारी आहे. आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसलो.
तर गाईज आम्ही पण जेवायला बसतोय. मी हर्षला भरवते आणि त्यानंतर जेवणार आहे आणि त्याच्यासोबतच जेवणार आहे आज.
तो झोपेला आलाय, त्यामुळे त्याला भरवणार आहे. प्लेट दाखवते. मस्तपैकी जेवण बनवलंय मी मम्माने याच्या. छानपैकी माझं पिल्लू इकडे बसलंय. से हाय.
चला तर आम्ही जेवण करून घेतो आणि जेवणासोबतच इथे व्हिडिओ एंड करत राहते आणि त्याच्यानंतर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच. आणि रक्षाबंधनचा ब्लॉग नेक्स्ट असेल, सो कंटिन्यू करा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि thank you for watching. Keep watching guys. Bye bye.